साईडला
तर समोर खेकडा आहे, आता आदू पकडून दाखवेल आपल्याला.
अजून ह्या साईडला घे.
तर तो बघा
दगड उचलून
पकडला आहे.
व्हिडिओ
3-4 खेकडे मिळालेत आणि अर्धे सुटलेत पण, त्यांना नंतरला बघू, पकडू, ट्राय करू त्यांना पकडायची.
साईडला
हा ढावातून बाहेर काढला खेकडा, आपला डॉन पकडल.
ए सोडा लवडम.
हा बघा, तर पकडलाय. तर अविदा बघा वर कडा चढतोय, कुठं बघा पोचलाय, बघा कुठे याला अर्धा तर पोचलाय तो पूर्ण. तो तर अविदा गड वगैरे चढण्यात एक्सपर्ट आहे. इकडे क्रॉस जा, क्रॉस जा, मधीच जाऊन अडकलाय आता. तर फुल ॲडव्हेंचर करतोय आजच्या दिवशी. हे बघ कुठे आलोय वर, अर्धा तर काढा चढलोय आपण. नमस्कार मित्रांनो, विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण खेकडे पकडायला चाललोय घरी लावून. तर आता सर्व मासे वगैरे पकडतात घरी लावायला. तर रविदा बघा काय करतोय, खाली जाऊन मासे पकडतोय, दाखवतो तुम्हाला. तो बघा तिकडे खाली गेला एकदम, काय करतोय काय माहीत नाही, मासे पकडतोय तिकडे. आणि हे दोघं इथं डोबसून मासे पकडतायत घरीला लावायला आपल्या. आपल्याला एक मासा तर मिळाला आहे, हा बघा. तर एक मासा मिळाला आहे, त्याला आपण बांधू आपण घरीला लगेच. तर आता घरी बांधल्यावर दाखवतो कशी बांधले घरी. तर चला घरी बांधल्यावर भेटू डायरेक्ट. तर आपल्यासमोर खेकडा आहे बिलात, तर दाखवतो पकडून तुम्हाला तो लगेच. हा बघा इथेच आहे समोर.
नाही इथंच घरी होते.
तू मोरीच जाणार
तिकडेच लावली होती, खाली लावली होती. बरं झालं ते.
पहिला खेकडा आपल्याला मिळाला आहे, चांगल्या साईजचा आहे. आता पिशवीत टाकू लगेच. तर आता वरती चाललो आहे, तर वरती गेल्यावर भेटू. त्यामुळे आता चौघं वर चाललो आहे, मी, विनम्र, अविदा, आदू. केतन तर नाही येत.
तर तो आज मुंबईला चालला आहे, तो नाही येत आहे. तर आपण वर जाऊ, वरती गेल्यावर भेटू आता डायरेक्ट. चला, इथं खेकडा आहे, आता घरी लावून ठेवले, तर आल्यावर दाखवतो तुम्हाला. तर समोरच आहे, तर आल्यावर दाखवतो चला. तर इथं खेकडा होता तो मिळाला नाही, आता इकडं आलो आहे.
कोण आले कोणी घेऊन आलो.
तर आता केतनदा पण आपल्यासोबत आला आहे, तर तो पकडतोय. तर आलाय खेकडा समोरच,
त्याने हा पकडलास ना माझ्याकडे पार्टी.
तर बिलात आहे खेकडा.
तू हा पकडलास का माझ्याकडे चायनीज पार्टी.
तर काढल्यावर दाखवतो तुम्हाला लगेचच. रविदान चॅलेंज दिला आहे केतनदाला, तर पकडला तर चायनीजची पार्टी देणार रविदा. तर वरती आदूला पण खेकडा मिळाला आहे, तर आता रविदा चाललाय आणायला.
अरे सोडली, बाहेर लाव, बाहेर लाव जरा.
दाखव आदू, बघा.
चांगला आहे
तर हा काही येत नाही, मगासपासून इथे ट्राय करतोय त्याला पकडायची, अजून येत नाही बाहेर.
काय भार आला म्हणतो,
तर आता पकडूया त्याला लगेचच.
भार आला बघ. दगड उलटो आपण, ऐकत ना बाबा विराज.
कुठे भेटते आहे
अरे हा काय,
बाई साईडला
त्याला आपण सोडू. तर समोर खेकडा आहे, आता आदू पकडून दाखवेल आपल्याला.
अजून ह्या साईडला घे.
तर तो बघा
हे दगड उचलून
पकडलाय.
व्हिडिओ आहे.
3-4 खेकडे मिळालेत आणि अर्धे सुटलेत पण, त्यांना नंतरला बघू, पकडू, ट्राय करू त्यांना पकडायची. तर मीडियम साईजचेच मिळतात, चांगले आहेत. सकाळी आलो आपण लवकर, म्हणून लवकर लवकर मिळतात खेकडे. तर अजून आपल्याला वर जायचं आहे, तर वर चाललो आहे सध्या, तर वरती जातोय. तर वरती गेल्यावर भेटू डायरेक्ट. चला, समोर खेकडा आहे, आता अजून पकडलाय, तो दाखवेल बाहेर काढून.
तर माझा झाला, माझा झालाय फायनल.
झाड आहे, झाड आहे,
टाक खिशात टाक, अरे खिशात टाकू.
बेस्ट साईज आहे, बेस्ट साईज आहे.
तर चांगल्या साईजचाच आहे, तर बाहेर काढून दाखवतो. हा बघा,
काय दिवाळीचा बोनस.
आपल्याला खेकडे मिळतात आज लगेच लगेच. तर मस्त साईजचं आहे आपण. तर आता कड्यावर पोचलो आहे पहिले आपल्या. तर हे बघा, सर्व आता घरी लावतात. तर पिशवीवाला जवीत आहे, सर्व घरी लावतात आज. तर कड्यावर बसले, अजून आपल्याला वर जायचं आहे, तर जाऊ वर. तर वरती गेल्यावर भेटू जरा. आता कडा चढतो, नंतर वर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. तर आता आदू चढतोय वर. चप्पल काढ, चप्पल ठेवूया की इथंच.
या साईडला ना
तर सर्व वर चढायचा ट्राय करतात, तर वर जाऊ. तर आपली जागा बदलली, इकडून जायचं होतं, तर आता इकडून चाललो आहे आणि इकडून सुका आहे कातल. तर चला चले. तर आता अविदा काळा चढायचा ट्राय करतोय, तो वर पोचला आहे, तर आपण पण जाऊ. वर गेल्यावर भेटू डायरेक्ट. चला आधी चढतो वर, नंतर दाखवतो तुम्हाला. तर आपला माणूस चढतोय वर आता. बघा इकडून आलेत, ह्या साईडून चढून आलेत. आपण दोघं इकडून आलो, अविद आणि मी.
घरी कुठे
मी त्याला दिली. ते बघा येतात समोरून.
इकडून वाट नाही.
याल कुठून आता, वाट सर्व जाल आहे. तर समोर जाल पण आहे, तर कुठून येते काय माहीत नाही, पण वर चढलेत. तर आले आता फायनली आपल्याजवळ. तर हळूहळू
आदो इकडनं सोपा होता यायला.
तर तिघांची पण एंट्री झाली आता. तर वर जाऊ. तर फायनली वर एक कडा जाऊन आलो आहे, अजून एक कड्यापर्यंत आपल्याला जायचं आहे खेकडे पकडायला. छोटे छोटे कडे पार करत वर जायचं आहे. असे छोटे छोटे पण कडे आहेत मध्ये मध्ये, जायचं आहे वर. बघा चाललेत साईडून, आपण पण चढू वर. तर वरती जायचं आहे आपल्याला. आपण पण वर चढलोय. अविदा अजून खालीच आहे. हो तिकडे घरी लावतोय खालीच अजून. हा कडा छोटा छोटा कडा वर चढून आलोय. तर मागे पण एक कडा आहे अविदाच्या. तर असे छोटे छोटे कडे आहेत इकडे वरती आल्यावर. तर आता खेकडी पकडू सध्या. वर खेकडा आहे दगडाच्या बाजूला, तो बघ. तर आता आदू पकडून दाखवेल आपल्याला. हा बघ इकडे आहे मोठ्या दगडाच्या बाजूला. तर असे खेकडे बाहेर असतात, तर लगेच पकडेल तो, आपल्याला दाखवेल. चांगल्या साईजचा खेकडा आहे तो, पण भार होता मिळाला आपल्याला. ते पिशवी हवी दगड आहे खाली, आपल्याकडे काहीच नाही आणलं आपण, एकच पिशवी आणली. समोरच्या दगडात खेकडा आहे, चांगल्या साईजचा आहे. मला बाहेर दिसला, बाहेर होता. तर आधी पकडून दाखवेल आपल्याला. तर काढल्यावर दाखवतो तुम्हाला. तर खालून आपण वर आलो सरळ, नुसतंच आहे हा. या बघा दगड पलटले त्यांनी. आता आपला खेकडा मिळाला आहे फायनली. आपल्या हातात पण एक खेकडा आहे. तर पिशवीवाला बघा अजून खाली होता, दोन खेकडी पकडली आणि हातातच ठेवलेत. भेटला खेकडा आता उद्या आपल्याला पकडून दाखवल.
कुठं आहे
तो बघ घरीला बाय.
साईडला साईडला
हा ढावातून बाहेर काढला खेकडा. आपला डॉन पकडल.
ए सोडे लवड
हा बघा तर पकडलाय,
केतन हा माझ्या आईचं चावलं तर आई जाईल.
पकडलाय विधान. सर्व मीडियम साईजचे, एकाच साईजचे आहेत खेकडे सर्व. आज जेवढे पण पकडले तेवढे.
हो सोडे
तर तिकडून जायचं आहे. मागं केतनदा आणि मी आलेलो तेव्हा पण इकडूनच गेलेलो आहे. आपलं वर काढा आहे.
ए घरी काय
तर आता इकडे ढो आहे, तर बाजून जायचं आपल्याला रस्ता इकडून.
ते घरी
आता खेकडा काय घरी सोडे नाही.
काय तंगडी लेग पीस काढला नाही, चायनीज लेग पीस काढला.
तर आता वर जाऊ, तर तुम्हाला कडा दाखवतो वर. बघा इकडून रस्ता आहे बाजूने. वरती पोचलोय फायनली. तर दाखवतो तुम्हाला कडा.
तर इकडे पण आपण खेकडी पकडू थोड्या वेळाने इकडे समोर. तर आता वर दाखवतो तुम्हाला पहिले कडा. तर हा बघा एक खेकडा इकडं. आमच्याकडे हे खेकडे कोण खात नाही. तर खाली एक खेकडा पडला आहे, त्याला पकडू, ट्राय करू पकडायची त्याला. जवळच दिसतोय. तर तो बघा समोरच आहे. तर आता पकडायचा ट्राय करतो, भेटल्यावर दाखवतो तुम्हाला. तर आता व्हिडिओ इथं स्टॉप करतो. इथला खेकडा तर नाही मिळाला, पण आदू इकडून आला आहे. बघा इकडे असा ढोव आहे, कडा आहे, पण आम्ही साईडून आलो वर, तरी पण मंडळी आली. तर आता वर जाऊन दाखवतो तुम्हाला कडा. आता कड्यावर बसलोय. तर हा बघा केवढा मोठा कडा आहे. तर पूर्ण वरून खालपर्यंत आलाय कडा. मला छोटा वाटत असेल व्हिडिओमध्ये, पण मोठा आहे. तर बघा ही मंडळी आपल्या खाली घरी लावते. तर आता इकडून घरी जाऊ गप, खेकडे पण मिळेल आपल्याला बऱ्यापैकी. तर घरी जाऊ इकडून. तर आता अभिदा बघा वर कडा चढतोय, कुठं बघा पोचलाय, बघा कुठे याला अर्धा तर पोचलाय तो पूर्ण. तो बघा. तर अभिदा कडं वगैरे चढण्यात एक्सपर्ट आहे. इकडे क्रॉस जा, क्रॉस जा, मधीच जाऊन अडकलाय आता. आता ही बघा गँग सर्व आपली चढते वर. तर काय आहे वर काय माहित नाही. आता अविता घेऊन चाललाय. तर आता आपण वर आलोय. तर केतन बघा किती खाली आहे, अजून वर चढायचं आहे. तर वर चढू हळूहळू. तर आरामात जायचं आपलं वर. तर आपण विनाप्रश्न मागे अविदा बघा कुठे गेलाय वर. तर फुल ॲडव्हेंचर करतोय आजच्या दिवशी. ते बघ कुठे आलोय वर, अर्धा तर काढा चढलोय आपण. तर बघा आम्ही किती वर आलोय. हा बघा केतन पण येतोय आता. तो बघा किती खाली आहे, बघू शकता तुम्ही. हे झाडं मध्ये आहेत म्हणून तुम्हाला जवळ वाटत असेल, पण खाली आहे खूप. तर चाललोय वर आता. हे बघा दोघं.
अरे इथं
तर दम लागलाय पूर्ण.
हा बघ.
तर वर चढलोय एवढे, तर दम लागलाय. हा अभि बघा, अभिदा वाट काढत चाललाय, आम्ही पण मागं चाललोय त्याच्या. तर आता हा काढा चढून वर आलोय. तर बघा किती खाली आहे, आपली सगळी मंडळी वर आहे. हा तर आता पुढं
अरे ते आवा आवा आला.
हा केतन बघा.
खाली दाखव, खाली.
त्याला खाली किती आलं.
तर बघा, एवढा खाली चढून आलो वर, वरून खालून वर आलो एवढा चढून. तर इथं पुढं अजून एक कडा आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. सगळे कडेच कडे आहे तिकडं. तर हा बघा इथे एक कडा आहे, तर 2-3 खूप कडे आहे तिकडे. तर हा बघा इथे एक खेकडा आहे समोर, दगडात आहे तिथं. तर आदू पकडून दाखवेल आपल्याला. तो त्या साईडला बाय, आत गेला, आत गेला, बाहेरच आहे, बिल नाही, बिल नाही.
तिकडे ही घाल, तिकडे येईल बाहेर.
हा बघ इथं सिमेंट
हा तिथलं
जेवढी सुजली होती ना, आता बरं उतरवायला तर.
तर हा बघा आता दाखवेल, पकडलाय फायनल तो खेकडा, तर दाखवेल काढून तुम्हाला बाहेर.
जरी तोडला नाही ना.
तेवढंच आहे.
हा.
तर हा बघा भेटलाय. तर इकडे सगळी मंडळी आपल्या कडा उतरते, तर आपण पण उतरू. हे बघा बसून बसून चाललेत, आपण पण जाऊ लगेच.
गाडीला ब्रेक आहेत ना रे.
गाडीचे टायर गोटे झालेत, ब्रेक नाहीत गाडीला. आता सर्व खाली चाललेत, आता खाली गेल्यावर भेटू डायरेक्ट. तर चला वरून खाली उतरलोय सगळे बघा. आता हातपाय धुवायला लागले मंडळी, पाणी पण पिते. एवढं वर कशाला गेलो काय माहीत नाही, पण जाऊन आलोय. तर बघा खाली खेकडा आहे, आता आदू पकडून दाखव. तो बघ, तो बघ पानामध्ये गेला.
दिसे नाही. किरण डूब ना आता.
नाही
तर भिजलंय गांडूळ पाणी.
तर आता पाणी खदूळ झालं आहे, सर्व मंडळी आपली आता त्या खेकड्याला शोधते. तर हा बघा फायनली आपला खेकडा मिळाला आहे. मगाशी इथं आपला सुटला होता, तो पकडला त्याला डबल, चांगल्या साईजचा आहे. हा बघा
याच्यावरती भेटला बघ.
याच्याखाली भेटला. आता घरी चाललोय. फायनली घरी आलोय आणि खेकडी किती मिळाली बघा.
हा मम्मी
भेटली तरी काय?
आज न्यायसाठी हो.
मस्त भेटली जाळी जाळी.
बघा एवढी खेकडी मिळाली आज आपल्याला. व्हिडिओ बदलीत आपण घरी जाऊन खेकडे पकडले. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.